आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा भाग विसावा. आतापर्यंत आपण पाहिलं की दीपा पाडेगावला आलेली आहे आणि केतू तिच्या नाव तिचा नावाने हाक मारून बेशुद्ध पडलेली आहे. आता पुढे काय पाहूयात या भागात. चिमणी! तो गोंधळ ऐकताच आपल्या खोलीकडे चाललेला रणवीरही तिथे पळत आला. आपल्या चिमणीला असं बेशुद्ध झालेलं पाहून त्याच्याही हृदयात कालवाकालव झाली. गेली सहा वर्ष तो चिमणीची जीव तोडून काळजी घेत होता. साधं तिला खरचटलेलंही तिला त्याला सहन होत नव्हतं. पण आज तिच्याच आईसमोर असं काही घडलं आणि त्याचीच त्याला का माहीत नाही पण लाज वाटू लागली होती. चिमणे उठ ग, बघ तुझी आई आली. तोही रडतच तिच्या दुसऱ्या गालावर चापट मारून तिला उठवायचा प्रयत्न करू लागला होता. तो शशांकने गाडीतून पटकन पाण्याची बाटली आणली. रणवीरने एकदा त्याच्याकडे रागात पाहिलं आणि ती बाटली हिसकावूनच घेतली. त्यातलं थोडं पाणी घेऊन तिच्या तोंडावर मारलं तसं तिला जाग आली. तोपर्यंत राजवीरही डॉक्टरांना घेऊन आला होता. तसं डॉक्टरांना आत जाण्याचं जाण्याचा इशारा करत तो दीपाच्या मांडीवरून तिला उचलून आत घेऊन गेला. आई, तू पण ये ना. केतू ती त्याच्या कडेवर बसून दोन्ही हात गळ्यात टाकून मागे तिच्याकडे पाहत रडत असलेल्या दीपाला अस्पष्ट अशा शब्दात बोलते. तिचं तसं बोलणं ऐकून दीपा खूप इमोशनल झाली होती. तीही मग साडीचा पदर डोळ्याला लावत आत येणार तसं उंबरठ्यावरच तिला भान आलं. या घराची पायरी मी परत चढणार नाही अशी सहा वर्षापूर्वी घेतलेली नैनासमोरची शपथ तिला आठवते आणि आत टाकणारा तो अधांतरी पाय परत तिने मागे घेतला. शशी व शशांकला तिची मनस्थिती कळत होती. तेही बाहेरच थांबले होते. ती मात्र आत गेलेल्या चिमणीला पाहत होती. पोरी आत चल. मागून आलेल्या तात्या तिला असं दारातच थांबलेलं पाहतात तेव्हा तिला आत यायला सांगतात. पण नाही तात्या, मी आत नाही येऊ शकत. ती एवढंच बोलते आणि मागे सरकते अजून. अगं पण तात्या अजून म्हणत असतातच की. आई म्हणत तिची चिमणी तशाच अवस्थेत पळत तिच्याकडे येते व तिचा हात पकडते. आई, तू मला सोडून नको ना गं जाऊ. ती तिचा हात ओढत घरात नेण्याचा प्रयत्न करत म्हणते. नाही बाळा, मी येते परत. दीपा आपल्या चिमणीचे झालेले ओले डोळे पदरानेच पुसत तिला जवळ घेत म्हणते. नाही आई, तू आत नाही आलीस तर मीही आत जाणार नाही. चिमणी हट्टाला पेटली होती. दीपाजी, तिचं चेकअप करायचं आहे, डॉक्टर खोळंबले आहेत. रणवीर बोलतो खरा, पण तो दुसरीकडे पाहत बोलत असतो. केतू जा बाळा, डॉक्टरांना तुझं चेकअप करायचं आहे ना. ती तिचा हात सोडून तिला सोडणार तोच. नाही आई, मी नाही, तूही ये. केतू आत जायला तयार नसे. सुनबाई, निदान तिच्यासाठी तरी आत या. तात्या तिला बोलतात तसं दीपाचाही नाईलाज होतो आणि ती केतूला कडेवर घेऊन तिच्या खोलीत जाते. दीपाही मग तिचं चेकअप करतात.
डॉक्टरही मग तिचं चेकअप करतात. डॉक्टर, काही सिरियस? रणवीर घाबरतच विचारतो. नथिंग टू वरी. मला वाटते तिनं आपल्या आईचाच दोसरा काढला असावा आणि तुम्ही म्हणत आहात त्याप्रमाणे खूप रडल्याने अशी चक्कर आली असावी. ते काही गोळ्या लिहून रणवीरच्या हातात प्रिस्क्रिप्शन देतात. ह्या विटामिनच्या गोळ्या आहेत तिला शक्ती येण्यासाठी. प्रिस्क्रिप्शन हातात घेताना घाबरलेल्या रणवीरची हालत पाहून डॉक्टर हलकं हसत त्याची पाठ थोपटतात. ओ, तसं तो हसून तोही हसून म्हणतो. ते मग त्याच्या खांद्यावर हात ठेवून मी येतो म्हणून खुणावतात. डॉक्टर काका, मला काहीच झालं नाही ना? तोच केतू त्यांचा हात मागून धरत बोलते. ते हसून तिच्या डोक्यावर हात ठेवून मानेनच नाही म्हणतात. मला माहीत होतं मला काहीच झालं नाही. हा बाबा आणि काका उगाच घाबरतात, ती राजवीर आणि रणवीरकडे पाहत म्हणते. आणि डॉक्टर काका, तुम्हाला माहीत आहे आता माझी आई आली आहे. आता तर मला ती आजारी पडूच देणार नाही. यमुडीची आईसुद्धा तिची खूप काळजी घेते, खायला करते आणि ना खूप खूप प्रेम करते. माझी आई नव्हती इतके दिवस आणि अशी माझी काळजी घ्यायला, म्हणून काका मी सारखी आजारी पडत होते. पण आता बघा मी कधीच आजारी नाही पडणार आणि तुम्हालाही कधीच असं माझ्यासाठी धावत यावं नाही लागणार. केतू आपल्याच तंद्रीत बोलत होती आणि तिचं बोलणं ऐकून सर्वांना धक्क्यावर धक्के बसत होते. किती साठलं होतं तिच्या मनात. आईला आपल्या किती मिस करत होती ती चिमुरडी. सी, तिच्या आजारपणाचं कारण ही तिलाच कळते, ती लहान असूनही. डॉक्टर रणवीरकडे पाहत बोलतात. मुलांना आई लागतेच हो, असं म्हणत ते तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवतात. डॉक्टर एवढं बोलून तर निघून जातात, पण तिचं बोलणं मात्र दीपा व रणवीरला मात्र चांगलंच लागतं. आपली मुलगी आपल्याला एवढं मिस करत होती आणि आपण सहा वर्षात जिवंत असूनही आपल्या स्वार्थासाठी साधे एकदाही तिला ती कशी आहे हे देखील पाहायला आलो नाही, ही सल मनात टोचत होती. तर रणवीर विचार करत होता की मी एवढं प्रेम देऊनही आईचं प्रेम द्यायला शेवटी कमीच पडलो. एकदा तरी आपण दीपाजींना शोधायला हवं होतं. दोघंही आतून पोखरून गेले होते केतूचं बोलणं ऐकून. सुनबाई, तात्यांचा आवाज कानावर पडताच दीपा केतूपासून उठली. झोपला नाहीत का अजून? ते तिला पाहत आत येत म्हणाले. झोपणारच होते, ती अडखळत म्हणते. ओके, मग झोपा तुम्ही, आम्ही फक्त केतकीला पाहायला आलो होतो. एवढं बोलून तात्या केतूच्या केसांवरून मायेनं हात फिरवत बाहेर निघून गेले. तीही मग झोपी गेली केतूला आपल्या मिठीत घट्ट पकडत. थोड्या वेळाने रणवीरने आत डोकावले. माय लेकराला कसं झोपलेलं पाहून नकळत त्याच्या ओठांवर हसू आलं आणि तो तसाच मागे फिरला. संध्याकाळची डायरेक्ट दीपाला जाग आली.
संध्याकाळीच डायरेक्ट दीपाला जाग आली. मिठीत केतूला पाहून तिला खूप छान वाटलं. ती फ्रेश होऊन मग रूम पाहायला लागली. ही आधी तिचीच रूम होती, जिथे ती व केतू राहत होते महिनाभर. पण आता या रूमचा कायापालट केला होता. सगळी रूम गुलाबी गुलाबी केली होती. तिच्या बेड शेजारीच एक बेडरूम केलं होतं छोटंसं, केतूच्या बार्बी डॉलसाठी. खूप सुंदर सजवली होती तिची रूम. ही केतूची रूम आहे हे सहज कळत होतं. ती सर्व भान हरपून पाहत होती की आई. तेवढ्यात केतकीचा आवाज ऐकू आला. तसं तिने मागे वळून पाहते तर केतू अजून बेडवरच होती. फक्त एका हाताने डोळे चोळत होती तर दुसरा हात तिच्यासमोर केला होता. तिला बोलावत होती. तशी दीपा तिच्याजवळ गेली. एका साईडने बसून हग करत तिने केतूच्या केसांवर आपले ओठ टेकवले. उठली माझी चिमणी म्हणत तिच्या केसांवरून हात फिरवत होती. तीही चिमुरडी आपल्या आईच्या प्रेमाच्या वर्षावात न्हावून निघत होती. माय लेकरा माय लेकराचा मिलाप सोहळा झाला असेल तर बाहेर चला. अचानक रणवीरचा आवाज येतो तशी ती पटकन उठून उभी राहते. आज केतू व माझ्या केतनचा वाढदिवस आहे, तर पार्टी ठेवली आहे. तो थोडं मोठ्या आवाजातच बोलतो व बोलताना माझा केतन या शब्दावर मुद्दाम जोर देतो. ती ते ऐकून बावरते. माझ्या म्हणजे ह्यांना एक मुलगा आहे? रणवीर व नयनाचा मुलगा? ती तो बोलला त्यावर मनातच विचार करत म्हणते, ओ शिट, आपण कसं काय विसरलो? त्या दोघांचे लग्न झालं म्हणजे त्यांना त्यांचंही मूल असणारच ना. ती स्वतःशीच विचार करत असते. आई, मला हा ड्रेस घाल ना, मग आपण बाहेर जाऊ. तोच चिवी चिऊ तिला हल हलवत म्हणते. तसं ती भानावर येते. दारात बघते तर रणवीर कधीच निघून गेले होते. तसं परत एकदा चिऊला चिऊ तिला ड्रेस घाल ना म्हणते तशी ती हसून आपल्या चिऊला ड्रेस घालायला लागते. चिऊ, तात्या बाबांबरोबर या घरात अजून कोण राहतं? ड्रेस घालतच ती विचारते. तात्या, बाबा, काका, काकी, श्रीरंग दादा, केतन दादा, आजी आणि ती बोलतच असते की आणि कोण? केतू? ती घाबरतच विचारते. नैनाचं राव नाव कानावर येणार म्हणून तिला आतून भीती तर वाटत असतेच, शिवाय उत्सुकताही. आई, मी नंतर सांगू, ते बघ माझ्या मैत्रिणी आल्या, असं बोलून ती धूम ठोकते. अगं पण चिमणे. दीपा कंगवा घेऊन तिच्या मागे हात देतच अस हाक देतच असते, पण ती तर आपल्या फ्रेंडपाशी कधीच पोहोचली होती. जाऊ द्या ताई, आज तिचा वाढदिवस आणि त्यात तिची आई जवळ पाहून ती हरकून गेली आहे. राजश्री वहिनी एकदा त्या पळणाऱ्या चिऊकडे पाहतात व तिच्याजवळ येत म्हणतात, कशी आहेस दीपाताई? ती तिचा हात आपल्या हातात घेऊन विचारते. मी मस्त. वहिनीकडे पाठ करत ती कंगना जाग कंगवा जागच्या जागी ठेवत बोलते. तू सांग, तू कशी आहेस? रा राजवीर भाऊजी व छोटा श्री काय म्हणतोय? ए, आता तो मोठा झाला असेल ना? ती बोलत होती खरी, पण तिने एकदाही राजश्री वहिनीकडे पाहिलं नव्हतं.
सगळे मस्त. आणि शीचं म्हणत असशील तर हो, तो आत्ता मोठा झा मोठा झाला आहे. आता पाचवीत आहे. वाईच्या बोर्डिंग स्कूलमध्ये जातो. ती हसतच दीपाच्या समोर येऊन उभी राहत म्हणते. कथा आवडत असल्यास कमेंट, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. Thank you.